प्रभाग क्रमांक चार येथे लोकशाहीर आण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत विविध कामांचे लोकार्पण करण्यात आले.
आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विशेष सहकार्याने आणि नगरसेविका वंदना अजित गायकवाड यांच्या विशेष प्रयत्नातून प्रभाग क्रमांक चार मध्ये लोकशाहीर आण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत अंबिका चौक ते भीमरत्न चौक रस्ता डांबरीकरण तसेच बसवनगर येथे समाज मंदिर बांधकाम आणि एस आर गायकवाड सभागृहाचे लोकार्पण सोहळा न्यू बुधवारपेठ येथील जमावस्ती येथे पार पडला. या प्रसंगी माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, माजी सभागृह नेते संजय कोळी, अनंत जाधव, सचिन कुलकर्णी, नागेश येळमेली, राजाभाऊ काकडे, गोपाळ झवर, अरुण भालेराव, मधुकर दोड्यानूर, भीमराव होवाळ, दिलीप फडतरे, अश्विन गायकवाड, महेश गजधाने, सुधीर बिडबाग, सुरेश गायकवाड, श्रीकांत भंडारे, अमोल धेंडे, वनिता कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. सर्वाधिक निधीचा सदुपयोग करत प्रभागाचा चेहरामोहरा बदलून टाकला आहे, अशी प्रतिक्रिया अजित गायकवाड यांनी व्यक्त केली.
दुसऱ्या वेळेस दुसरींदा हा रोड होत आहे. ज्यावेळेस पहिला निवडून आलो होतो कोरोनाच्या आधी, त्यानंतर हा रोड मालकाच्या आशीर्वादामुळे हा रोड दुसरींदा होत आहे. त्यानंतर इथेच बाजूला आज त्याचंही लोकार्पण आहेत. माझे वडील आदरणीय दलित पॅंथर संस्थापक सदस्य यसालदादा गायकवाड यांच्या सांस्कृतिक भवन यासाठी देखील मालकांनी नव्वद लाख रुपये दिले होते. आज ते नव्वद लाखाचा हॉल अत्यंत चांगल्या प्रकारे व सुशो सुशोभित झाला आहे आणि तिथे मालक सर्वात जास्त कार्यक्रम चालू झालेले आहेत.
प्रभाग क्रमांक चारचा सर्वांगीण विकास करण्यासाठी भाजपचे आमदार विजयकुमार देशमुख यांचे मोठे योगदान आहे, असं म्हणत माजी नगरसेवक किरण देशमुख यांनी पुढील काळात देखील भाजपच्या उमेदवारांसोबत खंबीरपणे साथ देण्याचे आवाहन केले.
जेव्हा दोन हजार सतरामध्ये मालकांनी आपल्यासमोर मतदान मागायला आले होते, त्यावेळेस एक विश्वास मालकांनी आपल्याला दिलं होतं की या प्रभागाचं जे काही आत्ताचा अवस्था आहे आणि जे काही विकास कामामध्ये मागास राहिलेलं होतं त्याचा चेहरामोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही, या विश्वासाने आपल्याकडं मालकांनी मतदान मागितलं होतं. आणि वंदनाताईंच्या माध्यमातून, भाऊंच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवक व प्रत्येक कार्यकर्ता या प्रभागातनं ज्या पद्धतीने पाठपुरावा करताय, मालकांचं खरंच या ठिकाणी आपल्याकडं झुकतं माप म्हणलं तरी भाव ठरणार नाही.